लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राचा मराठा समाजाचा मुद्दा महत्त्वाचा ठरणार हे काही महिन्यांपूर्वीच स्पष्ट झालं होतं. त्यात मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. रविवारी 24 मार्च रोजी अंतरवाली सराटीमध्ये मराठा बांधवांबरोबर झालेल्या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी याबाबतची भूमिका स्पष्ट केली. लोकसभा निवडणुकीत समाजाचे उमेदवार उभे करायचे असतील तर प्रत्येक जिल्ह्यातून एकच अपक्ष उमेदवार उभा करण्याचा सल्ला किंवा पर्याय जरांगे पाटील यांनी उपस्थितांसमोर मांडला. तसेच त्यासाठी गावोगावी सगळ्यांनी मराठा बांधवांशी बोलून त्यांचं मत जाणून घ्यावे असे याबाबत अंतिम निर्णय घ्यावा असंही मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. गावातील लोकांच्या निर्णयाबाबत माहिती मिळाल्यानंतर म्हणजे 30 तारखेला याबाबत अखेरचा निर्णय जाहीर करण्यात येणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. त्याचबरोबर कोणत्याही परिस्थितीत राजकारणात उतरणार नसल्याचा पुनरुच्चार करत जरांगे पाटील यांनी त्यांच्या लोकसभा लढवण्याच्या चर्चा पुन्हा फेटाळून लावल्या. मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्येक उपस्थितांशी बोलताना म्हटलं की मी राजकारणात जाणार नाही, मला त्यात ओढूही नका, पण काही निर्णय घ्यायचा असेल तर दोन प्रकारचा घ्यावा असा माझा सल्ला आहे. निवडणुका हा मोठा विषय आहे, भावनिक होऊ नका, विचार करून निर्णय घ्या. तुम्ही काहीही निर्णय घ्या, मी फक्त पर्याय सुचवणार आहे, असं त्यांनी म्हटलं. लोकसभेला सगळ्याच ठिकाणी मराठा उमेदवार निवडून येतील असा दावा करण्यात योग्य ठरणार नाही, पण तरीही 48 नाही तर किमान 17 ते 18 मतदारसंघावर मराठ्यांचं वर्चस्व असल्याचा दावा जरांगे पाटील यांनी केला. 48 नाही तर किमान 17 ते 18 मतदारसंघावर मराठ्यांचं वर्चस्व आहे, त्या ठिकाणी कोणाचाही कार्यक्रम होऊ शकतो. मराठ्यांनी या मतदारसंघामध्ये एकट्ठा मतदानाचा निर्णय घेतला तर दुसरं कोणी निवडून येऊ शकतं. इतर समाजाचे मुस्लीम, दलित बांधवही तुमच्यासोबत येतील, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं. मराठा समाज लोकसभेला मोठ्या प्रमाणात फॉर्म भरून इतर पक्षाच्या उमेदवारांना अडचणीत आणणार अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या. पण तसं केल्यास अडचणीचं ठरू शकतं, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं. लोकसभेला जास्त फॉर्म भरून समाज अडचणीत येऊ शकतो आणि सगळ्यांनीच फॉर्म भरले तर आपली मतं विभागली जाऊ शकतील, त्यामुळं त्यांचं साधलं जाईल.
असं जरांगे पाटील यांनी समाजबांधवांबरोबर दोन पर्याय मांडले. पहिला पर्याय म्हणजे एका जिल्ह्यातून अपक्ष म्हणून एकच उमेदवाराचा फॉर्म भरायचा असं त्यांनी सुचवलं आणि फॉर्म कुणाचा भरायचा किंवा काय करायचं हे मतदारसंघातील समाज बांधवांनी ठरवायचं असं जरांगे पाटील म्हणाले. दुसरा पर्याय म्हणजे अर्ज न भरता मराठा समाजानं दुसऱ्या कोणत्याही पक्षाचा उमेदवार असेल तर त्याच्याकडून सगळे सोयरे बदल अंमलबजावणीसाठी आवाज उठवणार हेही लेखी घ्यायचं आणि उमेदवाराला पाठिंबा द्यायचा. मग हा उमेदवार कोणत्याही पक्षाचा असला तरी चालेल. आपल्याला पक्षाचा भेद नको, आपल्यावर कोणी डाग लावायला नको. अशा प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत भूमिका घेण्याच्या संदर्भातले दोन पर्याय सुचवले. मनोज जरांगे पाटील यांचा दुसरा पर्याय ऐकल्यानंतर उपस्थितीमधून मोठ्या प्रमाणात विरोधाचा सूर उमटल्याचं दिसून आलं. जरांगे पाटील यांनी लगेचच त्याची दखलही घेतली. लोकांनी या पर्यायाला लगेच आवाज करत नकार दर्शवताच जरांगे पाटील यांनीही नको असेल तर हा पर्याय इथंच रद्द करतो असं म्हणत तो विषय बंद केला. मनोज जरांगे पाटील यांना हाच निर्णय योग्य वाटत होता असं त्यांनी यापूर्वीही बोलून दाखवलं होतं. पण समाज म्हणेल तोच निर्णय म्हणत तो थांबला. तो विषय थांबवला आणि लोकसभा विनाकारण मराठ्यांची शक्ती वायाला जाईल असं जरांगे पाटील यावेळी बोलताना म्हणाले. अपक्ष उमेदवार उभे करण्याचा निर्णय इथं घेता येणार नाही असं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. सगळ्यांनी गावातल्या समाजबांधवांची बैठक घेऊन सगळ्यांचं मत घ्या असं 4 दिवसात त्याबाबत माहिती द्या असं ते म्हणाले. अपक्ष उमेदवार कोणत्याही जाती धर्माचा असेल तर त्याला पाठिंबा द्यायचा आणि त्यांना मतदान करायचं. जात धर्म पाहायचा नाही. इतरांची जिरवायची असेल तर ते करावं लागेल, पण गाव एकत्र आलं तरच शक्य होईल. मराठ्यांनी अपक्षांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला तर आणखी 4 जाती एकत्र येतील आणि बाकीच्यांचं डिपॉझिट जप्त होईल. पण त्यासाठी गावात बैठका घेऊन समाजाला विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा लागेल असं जरांगे पाटील यांनी म्हटलं.
गावातल्या बैठका उरतात मेळाव्यानंतर एकमत पाहून 30 तारखेच्या आत हा प्रयोग करायचा आहे आणि 30 तारखेनंतर पुन्हा बैठका होणार नाही. मी थेट निर्णय जाहीर करणार, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले. त्यावेळी जरांगे पाटील निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजातील मतदार बांधवांना काही सूचनाही केल्या. कोणत्याही सभेला किंवा प्रचाराला जायचं नाही, आपलं घर सोडायचं नाही आणि मराठ्यांनी 100% मतदान करायचं, असं ते म्हणाले. विधानसभेत हिसका दाखवू. यावेळी लोकसभा निवडणुकीत गुंतायची इच्छा फार नसल्याचं मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या बोलण्यावरून वारंवार जाणवत होतं. आपला संबंध राज्य सरकारशी आहे. आपल्यावर गुन्हे राज्य सरकारनं दाखल केले आहे की राज्य सरकार आपल्याला त्रास देत आहे. त्यामुळे लोकसभेऐवजी विधानसभेत भूमिका घेऊ, असं मत मांडण्याचा प्रयत्नही जरांगे पाटील यांनी केला. भावनिक निर्णय घेतला तर समाजाचा पराभव होईल. असं व्हायचं असेल तर निवडणुकीच्या भानगडीत पडायला नको. त्यांना हिसका दाखवायचा असेल तर विधानसभेला गणित जुळवता येतील, असं त्यांनी म्हटलं. माझं स्पष्ट मत आहे, लोकसभेच्या मागं न लागता त्यांनी विधानसभेला धडा शिकवावा, असंही मनोज जरांगे पाटील यांनी.